नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं इन्फोटेक मराठीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, नमो शेतकरी योजना आणि पीएम किसान योजनेचे सहा हजार रुपये या महिन्यामध्ये मिळणार आहे. याची तारीख सुद्धा फिक्स झालेली आहे. या महिन्यात सर्व हप्ते एकाच दिवशी मिळणार आहे. पुढील महिन्यात आचारसंहिता लागू होणार असल्यामुळे आणि येणारी निवडणूक पाहता हे हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती आहे. याबद्दलची सविस्तर माहिती आपण पुढे पाहूयात. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. तर मित्रांनो, लोकमत न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून ही बातमी समोर आली आहे. यामध्ये पीएम किसानचा सोळावा हप्ता बुधवारी मिळणार असल्याची माहिती आहे. तसेच पंतप्रधानांच्या हस्ते यवतमाळ येथे याचे वितरण होणार आहे. सोबतच नमो शेतकरी योजनेच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्याचेही यामध्ये वितरण होणार आहे. याबद्दलची सविस्तर माहिती येथे दिलेली आहे, ती आपण थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तर केंद्र सरकारतर्फे शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेतून चार महिन्यातून एकदा प्रत्येकी दोन हजार रुपयांची अर्थात वार्षिक सहा हजारांची मदत करण्यात येते. त्यानुसार या योजनेचा सोळावा हप्ता राज्यातील सत्याऐंशी लाख शहाण्णव हजार शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते यवतमाळ जिल्ह्यातील भारी गावात बुधवारी दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारीला हा हप्ता दिला जाणार आहे. तर मित्रांनो, याच महिन्यात बुधवारी अठ्ठावीस फेब्रुवारीला हा हप्ता दिला जाणार आहे. या हप्त्याच्या माध्यमातून एक हजार नऊशे त्रेचाळीस कोटी सेहेचाळीस लाख रुपयांची मदत शेतकऱ्यांना केली जाणार आहे. तसेच राज्याच्या नमो किसान योजनेच्या दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याचे सुमारे तीन हजार आठशे कोटींचेही यावेळी वितरण होणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता यामध्ये एक हजार नऊशे त्रेचाळीस कोटींचे वितरण होणार आहे. या योजनेचा डिसेंबर ते मार्च या कालावधीतील सोळावा हप्ता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बुधवारी दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारीला यवतमाळ जिल्ह्यातील भारी येथील समारंभात वितरित होणार आहे. तसेच राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याचाही एकत्रित लाभही पंतप्रधानांच्या हस्ते वितरित होणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स भेटत राहतील. धन्यवाद.